नमस्कार, Geeta's Kolhapuri Tadkaमधले आपलं खूप खूप स्वागत आहे. मी आज लिंबूचं लोणचं बनवणार आहे. अर्ध्या लिंबाचं गोड तिखट बनवणार आहे आणि अर्ध्याचं तिखट बनवणार आहे. तर मी बरेच दिवस झाले व्हिडिओ टाकला नाही, आता सुरुवात करते. लिंबू चिरून घेतलेले आहेत, एका लिंबाचे 8 फोके करून घेतलेले आहेत. हे आता मी लिंबू मिक्सरला लावणार आहे, बारीक वाटून घेणार आहे. हे असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं. हे सगळं मी आता बारीक करून घेते. आता झालेलं आहे बघा वाटून, लिंबू वाटून घेतलेले आहेत मिक्सरमधनं. आता हे थोडंसं मी गरम करून घेते. आता गरम झालेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मी गूळ घालून घेते. 1 किलो गूळ घेतलेला आहे मी. 1 किलो गूळ घातलेला आहे आणि एक छोटी वाटी मी लाल तिखट घालते, काश्मीरी पावडर, मिरची पावडर. छोटी वाटी मी मीठ घातले, एक 4-5 चमचे असतील. एक छोटी वाटी मी खडी साखर घेतलेली आहे, ती घालते, याच्यामुळे कलर छान येतो. हे 10 ते 15 मिनटं आपण शिजवून हे पाक पूर्ण आटू देऊया. आता आपलं लोणचं मुरांबा आंबट गूळ तयार होत आलेला आहे बघा, मस्तपैकी तयार झालेला आहे बघा, पूर्ण आटलेला आहे. आता हे आपण थंड करून नंतर बरणीत भरून ठेवूया. हे बघा लोणचं झालेलं आहे बघा तयार, मस्तपैकी असं घट्ट झालेलं आहे. हे आता आपण बरणीत भरून ठेवूया लिंबाचं लोणचं मस्त. कशी वाटली रेसिपी ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.